जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील ढाकलगाव परिसरात गेल्या 8 ते 10 दिवसांपासून बिबट्याने धुमाकूळ घातला असून वन विभागाचं याकडे दुर्लक्ष होत आहे. पाहुयात याविषयीचं सविस्तर वृत्त.
रानात जाऊ शकत नाही किंवा त्याच्या ऊसाला पाणी लावू शकत नाही. एवढं खतरनाक त्याचं म्हणजे भीती निर्माण झाली शेतकऱ्यामध्ये. तर आणि पुन्हा त्यातली त्यात विशेष म्हणजे दुसरी गोष्ट, महावितरण केंद्राने दिवसाची गॅप होती ती रात्रीचे केले. नेमकं शेतकऱ्यांनी पाणी द्यायचं कसं, जायचं कसं, एवढ्या दहशतीमध्ये वागा लागला सध्या शेतकरी, त्याच्या जीवावर बेतलेली आहे. आणि एवढं असताना महावितरणाचं सुद्धा लक्ष नाही आहे, वन अधिकाऱ्याचं एवढं लक्ष नाही पाहिजे तसं की आमच्या शेतकऱ्यातून सर आमची एकच विनंती आहे की कमीत कमी हे जे विठोरे सर हे जे ते यायच्या हातामध्ये जेवढं आहे तेवढं ते करतात, पंचनामा वगैरे अमकं धमकं हे सगळं करतात. याच्यानंतर जे तुमचं त्या फॉरेस्ट अधिकाऱ्यामध्ये जे वरिष्ठ खातं असतं किंवा जे ड्रोन वगैरे ते ड्रोननी तपासणी करून त्याला कॅमेरा वगैरे असतो ते त्याची तपासणी करून त्याच्या पुढचा पर्याय काय आहे बुवा, त्याच्या कुठला स्क्वॉड आहे काय आहे.
राहणार धाकलगाव असून आमच्या गावात बिबट्याचा असा दहशत निर्माण झालेली आहे की आमची इथं कोणतंही मजूर शेतात जायला तयार नाही, कारण रात्रीची लाईट काही दिवसात सध्या लाईट दिवसात नाही, लाईन विद्युत मंडळाने संध्याकाळी लाईट टाकलेली आहे तरी रात्रीला कोणी शेतात मजूर जायला तयार नाही. आणि आमची शेती पूर्ण सगळं मजुरावर अवलंबून असल्यामुळं गावात अशी दहशत झालेली की 5च्या नंतर गावात शेतात कोणीही थांबत नाही.
प्रतिनिधी अशोक खरात, NTV news मराठी, अंबड, जालना.